लॉर्ड कर्झनच्या कारकिर्दीला एकशे पंचवीस वर्ष झालेत कंप्लीट. बघा, दोन हजार पंचवीसच्या पेपरमध्ये कर्झनवर जरूर प्रश्न विचारला जाईल. बघा, याच्या संदर्भात इम्पॉर्टंट काय काय गोष्टी बघा. कर्झनने केलेल्या प्रशासकीय सुधारणांमध्ये सर अँड्रू फ्रेझरच्या नेतृत्वाखाली पोलीस सुधारणा कमिशन नियुक्त करण्यात आलं. त्याचबरोबर विद्यापीठ अधिनियम एकोणीसशे चारला बनवण्यात आला. त्यासाठी रॅले कमिशनची स्थापना झाली. बघा, दुष्काळ कमिशन स्थापन करण्यात आलं अँटोनी मॅकडोनाल्डच्या अध्यक्षतेखाली. याचबरोबर पाहायला भेटतं बघा, सहकारी पतसंस्था कायदा एकोणीसशे चारला त्यांनी गठीत केला. याचबरोबर Indian Coinage and Paper Currency Act अठराशे नव्याण्णवला गठीत केला गेला. रेल्वेसाठी विशेष प्रयत्न केले गेले. थॉमस रॉबर्टसनला त्यासाठी लंडनहून भारतात बोलवलं होतं आणि मग त्या काळामध्ये रेल्वे बोर्डची स्थापना करण्यात आली. उच्च न्यायालय आणि त्यांच्या अधीनस्थ न्यायालयातील न्यायाधीशांचे वेतन आणि पेन्शन देखील कर्झननं वाढवले. याचबरोबर सर्वात इम्पॉर्टंट बघा, लष्करी सुधारणांमध्ये भारतीय सैन्याचे दोन विभाग केले गेले, ज्याचा नॉर्थ कमांडचं हेडक्वार्टर मुरीमध्ये होतं आणि साऊथ कमांडचं हेडक्वार्टर पुण्यामध्ये होतं. याचबरोबर प्राचीन स्मारक परिरक्षण अधिनियम एकोणीसशे चारला गठीत करण्यात आला. कलकत्ता महापालिका कायदा अठराशे नव्याण्णवला गठीत केला गेला. कर्झन इम्पॉर्टंट आहे, लक्षात घ्या. त्यामुळे कर्झनवर जरूर प्रश्न विचारला जाईल. पंचवीसच्या पूर्व परीक्षेला तयारी करून जावा.